वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 17 सोनाली या पाठाचा स्वाध्याय सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. स्वाध्यायामधील कृती जी आहे त्यातील पहिली कृती आहे आकृत्या पूर्ण करा. त्याच्यामध्ये अ आहे लेखकाने निवडलेल्या पिलाची वैशिष्ट्ये. जन्म होऊन 2 महिने झाले होते, इतर पिल्लांपेक्षा सशक्त होते, कमी फिसकणारे व शांत स्वभावाचे होते. ही वैशिष्ट्ये इथं आपण पाठाच्या आधारे लिहायची आहेत. आपल्याला आकृती आहे सोनाली आणि रुपाली यांची झोपण्यापूर्वीची दंगामस्ती. दोघीही बिछान्यात चक्क नाचत कुदत, थकल्यावर झोपण्यासाठी आपापली जागा पकडत. रुपाली फुस करून अंग टाकी व झोपी जाई. सोनालीला लगेच झोप येत नसे, तिला लहान मुलासारखे थोपटावे लागे, मगच ती झोपी जाई. अशा पद्धतीनं आपण या कृतीचं उत्तर लिहायचं आहे. आपल्याला दुसरी कृती आहे तुलना करा. सोनाली आणि रुपाली या दोघींमधील तुलना करायची आहे. पहा, सोनाली रुपालीपेक्षा 7 दिवसांनी लहान, दिसायला लहानकुरी, तर रुपाली ही वयाने सोनालीपेक्षा मोठी, सुरुवातीला अंगापिंडाने सुद्धा मोठी. सोनालीचं हे वैशिष्ट्य आहे की रुपाली गुरगुरली की सोनाली बापडी होऊन कोपऱ्यात बसे, तर सोनालीवर ताईगिरी करायची, गुरगुरायची, तिला दमात घ्यायची, ती ही रुपाली होती. तर सोनालीचा पुढचा गुण आहे की वय वाढल्यावर रुपालीच्या दुप्पट चौपट वाढली, तर रुपाली मात्र वय वाढल्यावर लहान खुरीच राहिली. रुपालीला सहज तोंडात उचलून धरी, पण रुपालीला तिचे दात लागत नसत. तर रुपालीने तरीही आपला ताईपणा सोडला नाही, गुरगुरून सोनालीला दटावीत असे. अशा पद्धतीनं सोनाली आणि रुपाली या दोघींमधील तुलना जी आहे ते आपण या मुद्द्यांच्या आधारे, पाठाच्या आधारे करायची आहे. तिसरी कृती आहे खालील वाक्यांतून दिसणारे सोनालीच्या स्वभावाचे पैलू लिहा. अ, सोनालीचे दात कधी रुपालीला लागले नाहीत, यावरून आपल्या लक्षात येतं की सोनाली प्रेमळ होती. आ, सोनाली रुपाली सोबत नसली तरी सोनाली जाळीच्या दारावर पंजे मारी, तर सोनाली रुपालीवर मैत्रिणीसारखी प्रेम करीत होती, हा पैलू तिचा दिसून येतो. ई, सोनालीने एक मोठी डरकाळी फोडली तर जेवणाच्या वेळेला फसवलं तर तिला संताप येई, हा तिचा गुण दिसून येतो. सोनाली शांत होऊन लेखकाचे पाय चाटू लागली, यावरून झालेल्या चुकीबद्दल क्षमा मागण्याची सोनालीची वृत्ती दिसून येते. उ आहे मोठ्याने फिसकारून सोनाली गृहस्थाच्या अंगावर धावली, यावरून आपल्याला आपल्या माणसाच्या संरक्षणासाठी धावते हा तिचा गुण दिसून येतो. उ आहे सोनाली आळीपाळीने आमच्याकडे पाहत होती, तर यामधून आपल्या माणसांपासून आपण दूर जात आहोत याचे तिला दुःख होते, हा तिच्या स्वभावाचा पैलू दिसून येतो. आता पुढची चौथी कृती आहे पुढील घटना केव्हा घडल्या ते लिहा. इथे घटना अ दिलेली आहे. सोनाली अण्णांवर रागावली, अण्णा जेवणाचा डबा न घेताच गच्चीत सोनालीकडे गेले तेव्हा. आ आहे सोनालीने पातेल्याची चाळणी केली, सोनालीला दूध प्यायला दिलेलं पातेलं लेखक परत आणायला विसरले तेव्हा.
ई आहे, सोनाली गृहस्थाच्या अंगावर धावली. केव्हा घडलं हे? तर त्या गृहस्थाने दीपालीला उचलून घेतलं तेव्हा. ई आहे, सोनाली बिथरली, गरागरा फिरू लागली. हे कधी घडलं? तर ती एकटीच पिंजऱ्यात अडकून पडली तेव्हा. आता पाचवी कृती आहे, सोनाली आणि रुपाली यांच्यातील मैत्री दर्शवणाऱ्या त्यांच्या दोन सवयी लिहा. अर्थातच सोनाली व रुपाली एकत्र फिरत, एकत्र झोपत, एकत्र जेवण घेत, ह्या दोन सवयी आपण या ठिकाणी लिहायच्या आहेत. आता सहावा आहे, खालील वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. अ, डोळे विस्फारून पाहणे, याचा अर्थ आहे डोळे मोठे करून आश्चर्याने पाहणे, वाक्यात उपयोग आहे. आकाशात इंद्रधनुष्याचे दर्शन होताच सर्वजण त्याच्याकडे डोळे विस्फारून बघत होते. आ वाक्प्रचार आहे लळा लागणे तर प्रेम वाटणे, वाक्यात उपयोग आहे. आई विना पोरक्या रमेशला त्याच्या आजीचा चांगलाच लळा लागला. ई तुटून पडणे, त्वेषाने हल्ला करणे, याचा वाक्यात उपयोग आहे. पावनखिंडीत मावळे मुघल सैनिकांवर तुटून पडले. ई तावडीत सापडणे, कचाट्यात पडणे, वाक्यात उपयोग आहे. चोरी करणारा चोर गस्त घालणाऱ्या पोलिसांच्या तावडीत सापडला. आता आपण यामधील स्वमताची कृती जी आहे या पाठावरील ती पाहणार आहोत. प्रश्न सातवा आहे स्वमत आणि त्याच्यामधील पहिली कृती आपल्याला दिलेली आहे. अ, सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दांत लिहा. याचं उत्तर आपल्याला या प्रकारे लिहिता येईल. डॉक्टर वा ग पूर्णपात्रे यांची सोनाली ही एक सत्यकथा आहे. सोनाली व दीपाली या दोघी एकमेकींच्या मैत्रिणी बनल्या. त्यांच्यातील जिव्हाळ्याच्या घट्ट नात्याचे वर्णन लेखकांनी केले आहे. सोनाली व दीपाली दोघी एकमेकींबरोबर खेळायच्या. सोनालीचा जसा रुपालीवर जीव होता तसाच दीपालीवरही होता. एकदा दीपाली सोनालीबरोबर खेळत बसली होती. दोघींचा खेळ सुरू असताना एक पेशंट तिथे आला. त्याला वाटलं छोटी दीपाली चुकून सिंहिणीपाशी गेली असावी. त्याने घाईघाईने दीपालीला उचलले. एका अनोळखी माणसाने दीपालीला हात लावल्याचे पाहताच सोनालीला राग आला. ती त्याच्यावर मोठ्याने फिसकारली व त्याच्या अंगावर धावली. सोनालीचा हा अवतार पाहून दीपालीला त्याने तिथेच टाकले. आतल्या बाजूला अण्णा होते. सोनालीचा आवाज ऐकून ते बाहेर आले. त्यांना घडलेला प्रसंग लक्षात आला. त्यांनी त्या गृहस्थाला दीपालीला पुन्हा उचलून घ्यायला सांगितले. त्यांनी दीपालीला हात लावताच पुन्हा पहिल्यासारखी सोनाली त्याच्या अंगावर धावली. मग अण्णांनी सोनालीला शांत केले. लेखकांचे घर आता सोनालीला स्वतःचे घर वाटत होते. घरातील माणसे ही आता तिची माणसे झाली होती. दीपाली ही आपल्या घरची आहे व तिला परक्या माणसाने उचलता कामा नये ही मोठी जाणीव सोनालीला झाली होती. दीपालीवर ती किती प्रेम करीत होती. त्या दोघींमध्ये असणारा जिव्हाळा या प्रसंगातून लेखकांनी नेमकेपणाने मांडला आहे.
माणसाने प्राण्यांवर प्रेम केल्यास प्राणीही तितकेच प्रेम करतात असा संदेश या प्रसंगातून मिळतो. आ कृती आहे स्वमताची. पशूंना कोणी फसवले तर त्यांना राग येतो, या संबंधी तुम्ही अनुभवलेली एखादी घटना तुमच्या शब्दांत सांगा. आता इथं तुमचा अनुभव मांडायचा आहे. याचं उत्तर आपण या प्रकारे लिहू शकतो. मी व माझे कुटुंबीय कुंभार्ली घाटातून चिपळूणला चाललो होतो. थंडीचे दिवस होते. आम्ही घाटात रस्त्याच्या एका कडेला आमची गाडी थांबविली. रस्त्याच्या काठावर बांधलेल्या कठड्यावर अनेक लहान मोठी माकडे बसली होती. तिथे इतरही प्रवासी थांबलेले होते. ते या माकडांना केळी, फळे इत्यादी खाऊ घालत होते. माकडेही अगदी माणसाळलेली असल्याप्रमाणे पटकन तो खाऊ घेऊन जायचे. मलाही त्यांना खाऊ देण्याचा मोह झाला. आमच्याजवळ असलेली केळी मी हातात घेतली. ती पाहून माकडे माझ्याकडे आशेने पाहू लागली. माकडांची थोडी गंमत करावी असा विचार माझ्या मनात आला. मी त्यांच्याकडे केळ भिरकावण्याचे नाटक केले. माकडे जवळ यायची व नाराज व्हायची. मी पुन्हा तसेच केले. माझ्या हातातील केळी भुकेल्या माकडांना हवी होती. मी मात्र त्यांना फसवण्याचा, चिडवण्याच्या मूडमध्ये होतो. अचानकपणे एक माकड माझ्या अंगावर धावून आले. मी घाबरून माझ्या हातातील केळी खाली टाकली. लगेच इतरही माकडे माझ्या अंगावर येण्याचा प्रयत्न करू लागली. तिथेच असणाऱ्या माझ्या बाबांनी व इतर लोकांनी आरडाओरडा करून त्या माकडांना हुसकावून लावले. या प्रसंगामुळे मी घाबरलो. लगेच आम्ही तिथून निघून गेलो. या प्रसंगातून प्राण्यांना आपण फसवलं तर त्यांना राग येतो याचा अनुभव आला. अशा प्रकारे आपण सोनाली या पाठावरचा स्वाध्याय पूर्ण केला आहे.